निघालो तर आम्ही शाळेला. 10:30ला शाळा भरती आणि आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटावर आहे.
भूक लागली पटकन.
हो ग बाबू, I am so sorry. उद्या आहे भोगी आणि भोगीच्या भाजीची तयारी सुरू केलेली आहे. घेवड्याची शेंग आणली आहे, गाजर आणली. आता घेवड्याची शेंग साफ करून ठेवते.
Not a liquid.
Not a liquid.
सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे रविवार आणि रविवारची सुरुवात तुमच्यासोबत आणि कडक असे चहासोबत करत आहे. छान आवरून आलोय, मराठी शाळेला जायचंय शरू बरोबर आणि काही आठवड्यांपासून मी पण तिथे जाऊन म्हणजे ॲज अ टीचर सुरू केलेलं आहे.
मला तर हे काय
त्यामुळे मलाही आवरून जावं लागतं, कारण परत 12पर्यंत, 12ला सुटते शाळा आणि मग आल्यानंतर ना मग सगळ्यांचे लंचची तयारी आणि आल्याच्या नंतर करणं फार गडबड होऊन जाते. त्यामुळं थोडीफार तयारी करून जाते आणि थोडीफार मग शर्वरीचे बाबा मागे करतात. तर आता चहा बनवून घेते आणि पराठे करणारे, आलू पराठा मस्त गरमागरम. शर्वरी पण रेडी होऊन आले, परंतु अजून आमचा बाकी चेहरे वगैरे आवरायचे बाकी आहेत, केस वगैरे. हे बघा शर्वरी <laughs> फक्त आंघोळ वगैरे आटपून आलोय. शिमी ॲज युजल अशीच फिरती आपली.
ब्रश
<laughs>
मला हे खायची.
मल्टीविटॅमिन्स ती ताईकडून पर्स ॲडजस्ट करून घे, त्याचा बेल्ट खूप खाली आलाय.
हा विटॅमिन डी मला ते पायपर्यंत हा हे
ताई करून देते, दीदी करून देते.
थांब थांब नसते, काय गडबड आहे तुझी?
तिला फार गडबड असते.
मला गम्मी तर काय पाहिजे? आज दीदीची मराठी शाळा आहे, चला पटकन, उशीर झालाय.
<laughs> तर चला चहा बनवून घेते आणि पराठ्यांची तयारी करते.
मम्मा, तुम्हाला एक मला एक पराठा दे खायला.
द्यायला आले राणी, भाजतोय पराठा.
भूक लागली पटकन.
हो ग बाबू, I am so sorry.
ला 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 ला
<laughs> पुढे काय
आता ड्राय कर. ला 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 ला
निघालो तर आम्ही शाळेला. 10:30ला शाळा भरती आणि आमच्या घरापासून अगदी 5 मिनिटावर आहे, मागच्या साईडला. शारू, थंडी आहे का आज?
थोडी फॉर मी.
थोडी आज जास्त नाही आहे एवढी.
तुला खूप वाजत असेल because you know broad In Netherlands.
का बरं?
I am.
<laughs> हे बघ, इथे स्नोचे खडे पडले. काल खूप हे झालं होतं. हे पाणी गोठलं इथे जरा जरा. काल खूपच झालं होतं, काल स्लिपरी झालं होतं दीदी. मी सायकलवर चालले होते तेव्हा.
पडली का की ऑलमोस्ट पडले?
नाही नाही, ब्लॅक स्नो जमा झालेला रोडच्या कडेने. हां.
A few moments later.
मकर संक्रांतीनिमित्त आज क्राफ्ट होतो मराठी शाळेत आणि शरूने बनवलेली पतंग दाखव शर्वरी.
With a red eye that's gonna eat you.
किती छान. एक डोळा झाकलाय, एक टंग बाहेर काढली आहे. चला.
And a silly face. That's me.
<laughs> आणि येस, आता शाळा सुटली आणि आता जाता जाता आम्ही इंडियन स्टोअरमध्ये, इंडियन स्टोअरच म्हणते,
Jumbo.
हां, इथल्या सुपर मार्केटमध्ये चाललो आहेत ब्रेड घेण्यासाठी. उद्या परत मंडे स्कूल, त्यामुळे आता ब्रेड, चीज वगैरे त्या गोष्टी घेऊन जायच्या स्कूलला लागणार आहे, हो की नाही? आणि घरी जाता जाता हे काम करून जाऊया ना, म्हणजे कसं की
माती का चाललो आपण? पण माती का चालली?
सायकल आलेली ना, म्हणून परत यायची गरज पडत नाही, इथे जवळच असल्यामुळे. पण माझ्याकडे बॅग नाही आहे आता.
You can just hold it.
ठीक आहे, Yes, हातात घेऊन जाऊया. दीदीने आज मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे.
हळूहळू.
अरे, चिकन टाकले का आपण?
हो,
मग चिकन शिवाय आता
तर मला सारखं आवडत नाही बा, मला आवडत नाही भात टाकायला.
एकदम टेम्पटिंग दिसते मस्त असं. सगळे बसले इथे, रायता तयार आहे, खिचडी तयार आहे, दीदी तयार आहे.
मला आवडत नाही सारखं भात टाकायला बिर्याणीमध्ये.
बिर्याणीमध्ये भातच असतो ना.
मला आवडत नाही भात.
उद्या आहे भोगी आणि भोगीच्या भाजीची तयारी सुरू केलेली आहे. घेवड्याची शेंग आणली आहे, गाजर आणली. आता घेवड्याची शेंग साफ करून ठेवते, म्हणजे की उद्या झटपट भाजी बनवता येईल. ताजी ताजी गाजरं आणलेली आहेत.
Sorry, sorry, sorry. आता मी अभ्यास करणार मराठीचे.
शर्वरी अभ्यासाला लागली. येस, शरूचा अभ्यास घेत घेत भाजी निवडते मी. हरभऱ्याचे घाटे नाही आहेत तर हरभरे टाकले भिजायला, काळे चणे भिजत घातलेत आम्ही.
And this is the erase pen I got.
आता मी चाललेली आहे इंडियन स्टोअरमध्ये. सकाळी मी जेव्हा ब्रेड वगैरे आणायला चालली होती त्यावेळेला इंडियन स्टोअर बंद होतं, कारण रविवारी इंडियन स्टोअर हे 1ला उघडतं आणि सोमवारीसुद्धा 1ला उघडतं. त्यामुळे म्हटलं उद्या मला भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरी पण लागेल आणि बाजरीचं पीठ फार थोडंसं आहे, म्हणजे अगदी छोटे छोटे 2 भाकरी होतील. तर म्हटलं की चला जाऊया आणि आत्ताच घेऊन आणून ठेवूया पीठ, म्हणजे उद्या भाकरी करता येतील मस्त तीळ लावून. आणि आत्ताच मी एक कमेंट वाचली की त्या ताईंची कमेंट आली की ताई तिथे Netherlands मध्ये साप नसतात का, म्हणजे की आपल्या इथे खूप सारी झाडी वगैरे आहे. तर नाही, इकडे साप वगैरे नाही पाहायला मिळत, साप काय पाल पण नाही पाहायला मिळत. त्यामुळं उंदरं मात्र खूप आहे तिथे. उंदीर म्हणाल ना तर खूप सारी उंदरं असतात, साप वगैरे नाही आहेत, कारण इथलं थंड वातावरण असल्यामुळे उष्ण भागातले प्राणी जास्त करून आढळत नाही. साप तर मी कधीच पाहिला नाही, इतकी सारी झाडं वगैरे आहेत तरी. संडे असतं बघा, सगळीकडे शुकशुकाट आहे एकदम. अजून क्रिसमस न्यू इयरच्या लाईट्स निघालेल्या नाही आहेत, त्याही निघतील थोड्या दिवसांमध्ये. तुला रडायला ओ एकदम लाल लाल झालीत गाल, टोमॅटो सारखे की गुलाबजाम सारखे? तुला काय आवडतं, टोमॅटो आवडतो की गुलाबजाम? <laughs> अरे बापरे, लगेच हसू पण आलं चेहऱ्यावर. चल नाही, बिस्किट खाऊन घे. कशामुळे रडत होतीस तू?
मला मम्मा पाहिजे होती म्हणून.
मम्मा पाहिजे म्हणून.
Oh no!
स्पीडपेक्षा चालणं महत्वाचं ना की.
How can I?
<laughs>
Oh.
शूज का नाही घातले?
I don't need to. I don't have home shoes. It will be all dirty.
जिमचे वापरायचे ना, जे छोटे झाले ते.
They don't fit me. They are like for the little. They're like.
Now I'm tired.
I'm not.
<laughs> Yes.
It's like to here or to like here. It will fit me again. Mommy, Mommy.
Okay. तिला पण करायचं का आता?
मला without माझे without
डॅडींनी त्यांच्यासाठी खाली टाकली मशीन, ते दोघींचा सुरू झाला गोंधळ.
आता तू काय बटन नको दाबू का? Just walk or run. Walk कर. टिपटोस नको करू ना, स्लो नको जाऊ की ना तू पडशील. ओके, पण तो सारखं पडल ना, तो सारखं पड. मी फार जाते because I like, मला आवडतं because
फारच स्लो केलंय दीदी तिचं.
चला या सगळे पोरी.
ओके सिमू नंतर कर.
बाबांनी फ्रूट प्लेट बनवली आहे.
ओके.
असं या चला.
अरे बापरे,
Pallavi तिकडे मग काय तीन आहेत ना त्याच्यात.
माझ्यासाठी पण आहे.
Apple and banana and no worries, baby.
ये इकडं.
I'm gonna try it for the first time.
Pallavi तू पण खा.
मी पण खाते. येस, होते त्यांचं.
And I'm eating an apple.
खा पिण्यापेक्षा हे खा बरं.
I like a banana too. Now I want to go for the apple.
आणि तुमच्या त्या छोट्या छोट्या कप बशींमध्ये काय घेतलेलं तुम्ही?
Pancha. Some tea.
ठीक आहे, Pallavi Chaat masala.
Thank you. तसं नाही, ह्याच्यात टाकूया ना.
चला जाऊ. हा पण हे खात नाहीत पोरी म्हणून तुला तसं दिलं.
Okay, thank you.
हे लय लावलं दीदी तू.
कसं आहे?
Not really good.
Not a liquid
And
एवढं.
रोज झोपवायला आलं ना की रोज ह्यांचं चालू असतं की 10 मिनिट्स तरी बस ना, 10 मिनिट्स तरी बस ना, आणि मनच भरत नाही, हो की नाही? आणि तरी आज मूवी पाहिला थोडा वेळ, आज रेग्युलर टाईमपेक्षा
किती वाजलेत? 10 o'clock.
नाही,
1 o'clock.
8:15.
Oh, good. It's not for me.
चला झोपा.
<laughs>
म्हणजे
I sleep on 10:15.
हो बस, चला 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 झोपून घ्या.
I sleep in 10 p.m.
चला, यांना मी आता झोपवते. उद्या सोमवार आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. त्यांची छान झोप होणं गरजेचं आहे. सगळं झालंय आज का नाही?
हा.
आवडीचं खाऊन झालंय, TV पाहून झालाय, अभ्यास पण झालाय आणि आता झोपायचं. मुलींना झोपवून आले आणि आता खात आहे माझ्या वाट्याचं राहिलेलं मूस. तर हे सकाळी शर्वरीने घेतलं होतं हट्ट करून योगर्ट आणि मूस. तर तिघांनी दुपारीच फत्ती केलं, त्यांचं खाऊन टाकलं चटापट. आणि आता फक्त माझ्या वाट्याचं राहिलं ते मी खाते. तर दोघी झोपेपर्यंत बसले होते वरती. आता पांघरुणातून खाली आल्यानंतर ना परत थंडी वाजायला लागली, म्हणून मी आपलं हे <laughs> अंगावरती ओढून घेतलेलं आहे आणि आता हे खाते. तर हा होता आमचा आज दिवसभरातला ब्लॉग आहे. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि उद्या भोगी आहे, त्यामुळं आमच्याकडे मस्त चटपटीत भोगीची भाजी होणार आहे.
बाजरीची भाकरी करणार आहे. त्यामुळं काय कोणास ठाऊक, म्हणजे नेहमी आपण वर्षभरात मिक्स भाजी खातो, परंतु जेव्हा भोगीची भाजी करतो तिची चवच वेगळी असते आणि एकदम ती बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. तीळ लावलेली मस्त अशी खमंग बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत ती सगळी मिक्स अशी भाजी तर करणार आहे आता उद्याच्याला. आणि परवा तर मकर संक्रांत आहे, तर हे सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. त्यासाठी सबस्क्राईब करायला पाहिजे चॅनलला. अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.